उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा प्रमुख पद विकणे आहे, किंमत 10 ते 25 लाख. चंद्रपूर जिल्ह्यातील बॅनर्सने चर्चेला उधाण. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे चंद्रपूर जिल्हा प्रमुख पद विकणे आहे, किंमत 10 ते 25 लाख अशा आशयाचे बॅनर चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा आणि भद्रावती शहरात लागलेले असून बॅनर्समुळे राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. दरम्यान कालच 15 जुलै शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र शिंदे यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आहे. रवींद्र शिंदे हे शिवसेना नेते संजय राऊत यांचे अत्यंत निकटवर्ती असून त्यांच्यामुळे रवींद्र शिंदे यांना जिल्हा प्रमुखपद मिळाल्याची चर्चा होती. आणि विशेष म्हणजे रवींद्र शिंदे यांना जिल्हा प्रमुखपद देण्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्यांचा आणि कार्यकर्त्यांचा प्रचंड विरोध होता. रवींद्र शिंदे यांच्या नियुक्तीवरून तेव्हा अनेक वाद झाले होते आणि याच वादातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या अनेक नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदेच्या शिवसेनेत अलीकडे प्रवेश केला आहे. शिवाय संजय राऊत पैसे घेऊन पद विकतात असं या बॅनरच्या माध्यमातून सुचवण्यात आल्याची चर्चा आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.